मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं जो इंद्र आहे तो चिकू आणि अजित हे तिघं बोलत असतात. तर आता चिकू म्हणते की आपले आई आणि आबा कधी एकत्र येतील ना काय माहिती. अरे इंद्र दादा, मला त्यांना एकत्र आलेलं बघायचं आहे असं बोलत असते. तेवढा तिथे आता राणी येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं, कशाविषयी गप्पा मारत होता तुम्ही? तर आता लगेच ते म्हणते की कशाविषयी नाही अगं, आबा आणि आईविषयीच बोलत होतो आम्ही. अगं आमची मम्मा ते कधी एकत्र येतात ना काय माहिती. अगं आमची आई आणि आबा बोलत नाही आहे ना, त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटतंय. तर आता लगेच राणी म्हणते की हो मला पण वाटतं आहे वाईट, पण आपण आता काय करणार आहोत? काही प्रयत्न केला तर ते एकमेकाशी बोलत नाही आहेत, त्यामुळं आता आपल्याकडे काही प्लॅनच नाही राहिला शिल्लक. आपल्याला काय करावं हेच कळत नाही, आता काय करायचं आपण? तर आता लगेच इंद्र म्हणतो की खरंच ना राणी, काय करायचं आहे आपण? तर आता इकडं जी राणी आहे इंद्रला म्हणते की लगेच इंद्र मग इकडं राणीला चिरकी लावत असतो, म्हणत असतो की बघितली का राणी कशी चिरकुंडी आहे, आणि ती तो इंद्राला राणीला चिरकुंड लावतो. तर आता लगेच राणी खूप खवळते आणि म्हणते की काय हो इंद्र सर, तुम्ही काय माझ्याविषयी का बोलत राहतात आणि मला चिरकुंडी का बरं लावतात बरं, आणि काय हो इंद्र सर असं का करता तुम्ही? तर आता लगेच इंद्र म्हणतो की काय गं राणी, तू का सारखी बडबड बडबड करीत राहते, नुसती बडबड करायला लागते तुला सारखी. तर आता लगेच तेव्हा म्हणतो की सारखी बडबड करायला लागते तुला. तर आता राणी म्हणते की मला सारखी बडबड करायला लागते का तुम्हाला इंद्र सर माझ्याविषयी कशाला बोलता, मग मी कशाला बडबड करेल असं बोलायला लागतात आणि दोघांमध्ये असं भांडणं व्हायला लागतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की काय चाललंय राणी हे? तर आता लगेच राणी म्हणते की हे बघ इंद्र सर, तर मालती इकडं ते म्हणतात की अगं आपल्याला मालती आणि आबाचे भांडणं मिटवायचे आहेत, तुम्ही दोघंच इथे भांडणत बसला. तर आता राणी म्हणते की बघितला की इंद्र सर, नवरा बायकोच्या भांडणाला छोटे छोटे कारण लागतात आणि छोट्या छोट्या कारणावरून नवरा बायकोचे भांडणं झोपतात, बघितलं ना तुम्हीच आता. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो ना. तर आता लगेच ते म्हणतात की मग आता आपल्याला आईचं आणि आबांचं भांडण मिटवायचं असेल तर काय करणार आपण, काय करावं लागेल बरं आपल्याला? तर आता लगेच माझी चिकू आहे ती म्हणते की काय करणार आहात तुम्ही, मला पण सांगा बरं का. तर आता लगेच राणी म्हणते की आता आपण एक करायचं का, आता हे बघा आपण बघूयात त्यांच्या भांडणाला कारण काय आहे. इंद्र तुम्ही आणि इंद्रजित तुम्ही आहे सर आणि मी मालती आई बनते आणि तुम्ही इंद्रजित आबा बना, कारण की मग आपण शोधून काढूयात त्यांच्या भांडणाला काय कारण असेल. आपण दोघांनी भांडायचं आणि चिकू तू एवढे कारणं आहेत ना तेवढे भांडणाचे कारणं लिहून ठेवायचे, म्हणजे कसं आपल्याला कळेल नेमकं ते कारणं काय आहेत ते. तर आता लगेच ती म्हणते की ठीक आहे. लगेच ते दोघं भांडायला लागतात. तर आता लगेच इकडं जो मालती आहे ती म्हणते की म्हणजेच राणी म्हणते की तुम्ही मला वेळच देत नाही, तुम्ही सारखं काम काम करत राहतात, मला कधी वेळ दिला आहे का तुम्ही आतापर्यंत? तर आता इकडे लगेच इंद्र म्हणतो की आतापर्यंत तुम्हाला एवढं भेटलं आहे सगळं काही, ते कुणाकडून भेटलं आहे? अहो काम नसतं केलं तर हे सगळं तुम्हाला काही भेटलंच नसतं असं बोलायला लागतो आणि असं दोघांचे चालू असतं. तर आता लगेच दोघं बडबड करतात एकमेकाला आणि एकमेकाशी बोलतात. तर आता लगेच ते म्हणतात की आता आणि ते भांडणं करता करता ते दोघांचे भांडणं नवरा बायकोचेच होतात. तर आता लगेच चिकू म्हणते की तुम्ही अहो तुम्ही कोण भांडताय माहिती का तुम्हाला? आई आणि बुवा आबा भांडताय तुम्ही आणि मध्येच काय तुमच्या दोघांचे भांडणं सुरू झालेत. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी माझ्याशी का भांडते तू, काय झालं नेमकं, असं का आपण कशावरून भांडत होतो कशावर आलं बघ. तर आता लगेच ती म्हणते की हो ना, नवरा बायकोच्या भांडणाला छोटे छोटे कारण पण लागत नाही, छोटे छोटे कारण असले तरी नवरा बायकोचे भांडणं होतात. आता काय कारण काढायचं आपण, काय करायचं आता की नवरा बायकोचे भांडणं हे नसेल होऊ नये म्हणून. तर आता लगेच राणी म्हणते की एक करायचं केंद्र सर आपण आता जे आबांना आणि आईला दोघांना आवडतं ना असं काहीतरी करूयात आपण. तर आता हे लगेच ते रत्ना काकीकडे येतात, रत्ना काकीला विचारतात. रत्ना काकी म्हणते की अरे मालतीला फिरायला खूप आवडतं पण आबांना नाही आवडत. पण ती लगेच तर राणी म्हणते की ते काय नाही कामाचं, अहो त्यांना दोघांना मिळून आवडेल असं दोघांना पण आवडलं पाहिजे असं काहीतरी आहे का? तर लगेच ती म्हणते की हो त्यांना जुने गाणं ऐकायला खूप आवडतात, बघायला ऐकायला ते खूप आवडतात दोघांना पण असं म्हणते. तर आता लगेच इंद्र आणि राणी म्हणतात ठीक आहे. आणि आता ते बाहेर येतात आणि टीव्हीवरती जुने गाणे लावतात. इकडं जी मालती आणि उर्मिला आहे तर मालती आणि उर्मिला यांचं तर वेगळं, मालती आणि जे उर्मिला आणि जो विक्रांत आहे त्यांच्या अजून भांडणं वाढवायचा प्लॅन असतो डोक्यामध्ये आणि ते दोघं तेच प्लॅन करत असतात. तर आता इकडं तिकडं आल्यावरती जी मालती गाणं लावतात ते गाणं ऐकल्यावरती आबान ते सगळेजण तिथे येतात. आबान ते आल्यावरती आता आबान ते पण ते गाणं ऐकतात आणि आबान ते म्हणतात की वाव खरंच भारी गाणं लावलं आहे तुम्ही, अरे तुम्हाला माहिती का मालती आणि मी हे गाणं ऐकायसाठी गेलो होतो, गाणं बघण्यासाठी, असं ते बोलतात. तर आता इंद्र म्हणतो की हो ना आबा. तेवढ्यात ते मालती पण येते, तिला पण खूप आनंद होतो ते गाणं ऐकून. तर ती लगेच आबांसंग बोलायला लागते, ती म्हणते की आपण गेलतो ना हो हे गाणं बघायला. तर आता त्यांना खूप आनंद होतो, ते दोघांशी एकमेकाशी गोड होतात. तर आता लगेच मालती रागराग रूममध्ये निघून जाते. रूममध्ये आल्यावरती इकडे जी उर्मिला आहे ती अजूनच राणीविषयी काही पण त्या मालतीला सांगत असते, म्हणत असते की ओ ती राणीचं असं सगळं करते, तुम्हाला माहीत नाही राणी कशी आहे ते, अहो हीच सगळं करत आहे त्यामुळंच आबा असे वागतायत, तिनेच ते गाणे लावले असणार आहे त्यामुळंच ती असं गाणं याच्यावर गाण्यावर हे करत होती असं बोलतात. तर आता लगेच ते म्हणतात की हे सगळं राणी करते का असं बोलते, आता राणीचंच काहीतरी करावं लागेल असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.